का जबाब पैशावर तो झक मारतोयस म्हणावं.
बर.
आमदाराचा काय संबंध? का आमदार फंडातनं पैसे टाकले ते का काय आहे?
बर.
Prabhakar देशमुखाच्या आवडनात प्रयत्न करणार जीवाचा आणि त्यांनाच निवडून आणणार.
बर. बर.
जयकुमार घुमीत बोलणार, घुमीत, गुरमीत.
कसं बोलणार? गुमित का गुरमीत?
हां, आणि ही मवाळ भाषा अशी आहे ना.
बर. बर. बर.
Prabhakar Deshmukh म्हणजे मवाळ भाषा.
तुम्ही असं म्हणताय Prabhakar Deshmukh मवाळ आहेत, हुशार आहेत, बोलायला चांगले आहेत, पण ती तरुण पोरं बरीचशी ईडी झाली त्या जयकुमार गोरेच्या मागं, भाऊ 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 म्हणून.
पैशा पायात दुसरं काय?
नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी आलो आहे Man Khatav विधानसभा मतदारसंघामध्ये. कुरोली नावाचं गाव आहे आणि या ठिकाणी मला एक नागरिक भेटलेले आहेत. काका, तुमचं नाव सांगा.
जयसिंग कृष्णराव देशमुख.
तर देशमुख काका, मला सांगा की इथं Jaykumar Gore नावाचे आमदार आहेत गेल्या 15 वर्षापासून, तर ते कसे आहेत?
आता काय त्यांना सांगायचं आहे, कसे आहेत का काय सांगून, कवा गावाला येत बी नाहीत, आले तर काहीतरी सांगणारच जाणार.
बर.
आमचं त्यांनी असं जीवातलं पाणी नेलंय, त्यामुळं आम्ही त्यांच्या ह्यालासुद्धा थांबणार नाही.
बर. बर.
आम्ही थांबणार कुठं? देशमुख, Prabhakar Deshmukh यांच्यासाठीच त्यांनी आम्हाला हे केलेलं आहे.
बर. बर. ते स्वतःला Jaykumar Gore पाणीदार जलनायक म्हणून घेतात. भाऊ त्यांचे कार्यकर्ते म्हणतात आमचे भाऊ, जया भाऊ.
हां, जय भाऊ.
हा, तर
अरे का काय का जबाब पैशावर तो झक मारतोयस म्हणावं.
बर,
हां, दुसरं काय करतोयस?
काय मारतोय?
पैशावर झक झक मारतोयस.
काय मारतोय? बर, ते काय असतं?
<laughs>
बर, ठीक आहे, जाऊ द्या. हा, पुढं.
पुढं बोला, सांगा.
हा. तर मग त्यांनी, तुम्ही म्हणताय की पाणी नाही दिलं तुम्हाला, ते तर म्हणतायत मी पाणी आणलं, सुजलाम सुफलाम केलं.
हां, आलं का?
12, ऐका, 12 TMC पाणी आहे आपल्या वाट्याला, त्यांनी 4च TMC पाणी आणलं, बाकीचं पाणी गेलं बोंबलत.
नाही नाही, ह्याच्या वेळेचं तलावा, ब्रिटिश काळचा तलावा, तो तलावा त्या तलाव्यातलं पाणी त्यानं नेलं खाली.
बर.
हां, आता आम्ही काय करायचं?
बर.
त्या पाण्यामुळं नाही तर त्याला अजिबात उभंसुद्धा राहून देत नाही आम्ही गावात.
बर.
काय ठराविक चार आहे ती जाते ती मागं, त्याला काही इलाज नाही.
बर. बर.
आता पुढं काय
बर. तर मग तुम्ही म्हणताय की त्यांनी काय पाणी आणलं नाही, काय नाही, बाकीचा विकास केला असेल की रस्ते वगैरे?
नाही, कशाला जाऊन बघा की रस्ता कुठं आहे का काय, त्याचा रस्त्याचा त्याचा काय संबंध आहे?
बर. बर.
रस्ते PWनं रस्ते गेले ते, यांचा काय संबंध?
बर. बर.
आमदाराचा काय संबंध? का आमदार फंडातनं पैसे टाकले ते का काय आहे?
अच्छा. बर.
पुढं
तर मग ते मुख्यमंत्र्यांचे, उपमुख्यमंत्र्यांचे लाडके आमदार आहेत, पोलीस वगैरे, पोलिसांचा ते चांगला वापर करतात, तर कसा कसा वापर करतात पोलिसांचा?
पोलिसांचा काय वापर करते ती? पोलीस आमच्यापाशी थांबत नाही ती, अजिबात नाही.
बर बर
पोलीस साहेबसुद्धा आला तर विनंती काय असेल ती त्यांचं काम आम्ही करतोच, पण योग्य असेल ती करतो, अयोग्य नाही.
बर. जयकुमार गोरेंचं शिक्षण क्षेत्रात काम कसं आहे? शाळा कॉलेज वगैरे बांधली का काय?
काय कुठंच नाही तर काय.
मायणीला काहीतरी केलं की
मायणीला केलं म्हणजे आमच्या गावात केलंय का?
नाही? नाही, मायणीला काहीतरी कॉलेजमध्ये काहीतरी लोचा केला वाटतं का?
हा, ते आता काय आम्हाला ते माहिती नसतं, आम्ही शेतातली माणसं, कवा तरी TV बघितलं म्हणजे कळतं.
बर बर
पण कसं आहे, त्या माणसाला आपण तसला वाईटपणा बोलू नाही, म्हणून आम्ही आपलं गप बसतो.
बर बर बर.
काय त्याला अर्थ आहे? खलास.
मग आता ह्यावेळी मग काय होणार, काय होईल असं वाटतंय तुम्हाला?
Prabhakar देशमुखाच्या आवडनात प्रयत्न करणार जीवाचा आणि त्यांनाच निवडून आणणार.
बर. Prabhakar देशमुखच का, Jaykumar Gore का नको?
Jaykumar Gore गोऱ्यानं काय केलं 15 वर्षात?
बर
माती दिली की लोकांनी, राहिले का काय?
बर बर. मग आता Prabhakar Deshmukh निवडून आले तर तुम्हाला खात्री आहे का ते काहीतरी करतील?
हा, करणार म्हणून खात्री आहे.
बर बर.
देशमुखाची अवलाद आहे ती. हा, करणारच ते.
हा. बर.
ते आमच्या गावासाठी किंवा तालुक्यासाठी काहीतरी केल्याशिवाय राहणार नाहीत.
म्हणजे असं तुम्हाला का वाटतं? म्हणजे ते अधिकारी आहे म्हणून वाटतं की काय कारण काय?
नाही नाही नाही, कसं आहे माहिती आहे का, ते प्रभावेली त्यांच्या बोलण्यात, त्यांच्या ह्याच्यात असतं, ते आम्ही ओळखतो, तेवढंच होणार.
मग हा. बर. दोघांच्या बोलण्यात काय फरक आहे? जयकुमार गोरेची बोलण्याची पद्धत, Prabhakar देशमुखांची बोलण्याची पद्धत, काय फरक वाटतो?
आता वाईच फरक आहे होय.
बर.
जयकुमार घुमीत बोलणार, घुमीत, गुरमीत.
कसं बोलणार? गुमित का गुरमीत?
हां, आणि ही मवाळ भाषा अशी आहे ना.
बर बर बर
Prabhakar Deshmukh म्हणजे मवाळ भाषा, आणि ही माणसाच्या ह्याच्यात
बर. अहो, ते जयकुमार गोरेचं नाव घेताना तुम्हाला असा राग येतोय, Prabhakar देशमुखांचं नाव घेताना तुम्ही असं हसताय, स्मित हास्य करताय, असं दोघांमधला फरक का?
मग काय करणार ना? का म्हणजे ते वागण्याची पद्धत त्यांची आहे ना, त्यामुळं आहे, दुसरं काय, बाकी काय नाही.
बर बर बर. पण तुम्ही हे Jaykumar Gore आणि Prabhakar Deshmukh यांना असं भेटायला दोघांपैकी वेगवेगळ्या गेलात तर कोणाशी भेटायला बरं वाटतं?
जयकुमार तुमच्या देशमुखासाठी, Prabhakar देशमुखाला 50 वेळा भेटायचा तुम्ही, आणि रोज इथं आले तर पहिली आपली गाठ असते.
बर बर. होय का?
हां, त्याचे ते त्याच्या कुठं हे असतं, आम्ही तिकडे जात सुद्धा नाही.
बर. अहो, तुम्ही असं म्हणताय Prabhakar Deshmukh मवाळ आहेत, हुशार आहेत, बोलायला चांगले आहेत, पण ती तरुण पोरं बरीचशी ईडी झाली त्या जयकुमार गोरेच्या मागं, भाऊ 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 म्हणून.
पैशा पायात, दुसरं काय.
अच्छा.
हां, पैसे द्यायचे आणि अशी बोलवायची, पण ती मनानं नाही ती.
बर बर बर
फक्त पैशासाठी तात्पुरती जातील.
म्हणजे त्या जयकुमार गोरेंच्या मागे दिसतात ते फक्त त्यांचे कार्यकर्ते आहेत, सामान्य लोक आहेत का?
आठ अजिबात नाही, एक सुद्धा नाही.
बर.
आणि गोरगरीब जी आहे ती का नाही, अजिबात नाही. ती पैशा बोलवतो पण मत देत नाही ती, अजिबात नाही.
बर. बर.
असं आहे.
आता ह्यावेळी काय होईल असं वाटतंय?
Prabhakar देशमुखच येणार आणि आम्ही आणणार बी देणार.
पण ते त्याचे कार्यकर्ते म्हणतात आम्ही चौकार मारणार.
बघू कसा मारते ती. असं आहे, आज म्हणून काय करायचं, आपण ज्या वेळेला रंगण्यात येऊ त्यावेळेला आपलं होईल, त्यावेळेला बघू आपण.
बर. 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 धन्यवाद. आपण बघितलं की Jaykumar Gore आणि Prabhakar Deshmukh यांची लढत होण्याची शक्यता आहे. मग हे दोन चेहऱ्यांमधला परस्पर विरोधाभास कसा आहे हे देशमुख काकांनी सांगितलं. त्यांनी सांगितलं देशमुख हे मवाळ आहेत, Jaykumar Gore गुरमीत बोलतात, असं त्यांनी दोघांचं वर्णन केलं. धन्यवाद.